मित्रांनो, ayodhyaमध्ये shree ram मंदिराचं लोकार्पण सोहळा म्हणजेच Ram मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारीला पार पडणार आहे. तर या आनंदाची गोष्ट अशी मित्रांनो, तर दररोज या ayodhyaमध्ये या Ram मंदिरामध्ये पंच्याहत्तर हजार लोक दर्शन घेतील ही सोय करण्यात आलेली आहे. तर या Ram मंदिरासाठी सेवक म्हणजे पुजारी नेमकी कोण आहेत, त्यांची निवड कशी केली गेली, या मुलाखतीद्वारे त्यांना कोणकोणते प्रश्न विचारले, त्यांना कोणता अभ्यास आवश्यक आहे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि आपण पाहतात मित्रांनो जी टी इन्फो चॅनल.
ayodhyaमध्ये रामप्रभुचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापूर्वी अनेक अर्ज shree ram ट्रस्टने मागवले गेले. या अर्जाची अंतिम तारीख होती एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. तर उमेदवारांची वयोमर्यादा होती फक्त वीस ते तीस वर्ष इतकी. सिलेक्शन झालेल्यांची परीक्षा घेतली गेली. परीक्षा घेतल्यानंतर आपल्या हिंदू धर्मावर त्यांना प्रशिक्षण दिले गेले. सर्वात महत्त्वाचा मुद्दाच म्हणजे पुजाऱ्यांची निवड कशी केली गेली. shree ram मंदिराचे बांधकाम अंतिम टप्प्यात असताना या जाहिरातीला shree ram ट्रस्टने जाहिरात करण्यास सुरुवात केली. एकूण अनेक पुजाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी वीस जागा वीस जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. तब्बल तीस हजार लोकांनी या जाहिरातीमध्ये अर्ज केला गेला. थेट म्हणजेच या उमेदवारांची मुलाखत कशी झाली, या मुलाखतीमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले, त्यातील वीस जणांना मुलाखत देण्यासाठी बोलावलं गेलं. वृंदावनमधील प्रसिद्ध हिंदू धर्म परिषद जयकांत मिश्रा, ayodhyaमधील महंत मिथिलेश नंदजी शरण, सत्यनारायण दास हे तिघे जण आलेल्या उमेदवारांची मुलाखत घेत होते. जे उमेदवार मुलाखतीला आले त्यांना हिंदू धर्माचा योग्य अभ्यास करणे हे महत्त्वाचे होते. त्यात सत्यावन म्हणजेच काय, त्याची प्रक्रिया कशी केली जाते, काय मंत्र असतात, त्यात कर्मकांड काय केले जातात, श्रीरामांची पूजा करण्यासाठी कोणते मंत्र आहेत, कोणते विधी आहेत, हे सर्व प्रश्न त्यावेळी विचार. ज्या पुजाऱ्यांची निवड केली गेली त्यांना सहा महिन्याचं विशेष प्रशिक्षण दिलं गेलं गेलं आणि त्यांची राहण्याची सोयसुद्धा ayodhyaमध्ये केली गेली गेली. त्यांना प्रति महिना दोन हजारसुद्धा मानधन दिले गेले गेले आणि ज्यांची काही निवड झालीच नाही त्यांनासुद्धा ट्रेनिंग देऊन आपले प्रमाणपत्र त्यांना देण्यात आले. आता आपण पाहणार आहोत का मंदिरातील, ayodhya मंदिरातील, Ram मंदिरातील मुख्य पुजारी आणि त्यांचा पगार किती आहे हे आपण आता पाहणार आहोत. तर तब्बल त्र्याऐंशी वर्षाचे मुख्य पुजारी म्हणजेच आचार्य सत्येंद्रनाथ दास हे मुख्य पुजारी आहेत आणि त्यांना पगार दिला जातो बत्तीस हजार नऊशे इतका त्यांना पगार दिला जातो. ते गेले एकतीस वर्ष झाले Ram मंदिराचे मुख्य पुजारी असे आहेत. आणि shree ram मंदिराचे मुख्य पुजारी म्हणजेच मोहित पांडे यांची निवड करण्यात आली. त्यांना पगार मिळतो बत्तीस हजार नऊशे इतका त्यांना सुद्धा पगार दिला जातो. सहाय्यक पुजारी यांना एकतीस हजार इतका पगार दिला जातो आणि जे काही सेवकरी आहेत त्यांना चोवीस हजार चारशे चाळीस रुपये Ram मंदिरामध्ये प्रति महिना पगार दिला दिला जातो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करून प्रेस करा घंटीचं बटन. आज घेतो निरोप. Jay shri Ram.
हर घर में।
एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
N S.
Bharat का बच्चा बच्चा जय जय shree ram बोलेगा.